Nashik district multigame association, Shri Kalikadevi मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं खुल्या गटातील टेबल टेनिस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. निमित्त होतं ऑलिम्पिक दिनाचं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री ब्रह्मानंद सगुण कामत, टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, यशवंत व्यायामशाळा अध्यक्ष दीपक पाटील, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे उपस्थित होते. टेबल टेनिसचे मार्गदर्शन शशांक वझे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते झाले. वझे यांनी पद्मश्री ब्रह्मानंद सगुण कामत यांचं स्वागत केल्यानंतर स्पर्धेचा शानदार उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
ज्या योगदानाची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना जो सर्वोच्च पुरस्कार असतो खेळामधला, अर्जुन अवॉर्ड, तो अवॉर्ड त्यांना प्राप्त झालेला आहे. आणि त्याही पुढे जाऊन ते थांबलेले नाही, त्यांचं कार्य चालूच आहे आणि भारत सरकारने त्यांच्या कार्याची पुन्हा एकदा दखल घेऊन त्यांना पद्मश्री अवॉर्ड दिलेला आहे. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि खास या आपल्या ऑलिम्पिक डे आणि ऑलिम्पिक सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी ते गोव्यावरून खास आपल्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित झालेले आहे. मी त्यांचं
Cycling, volleyball and running. Running is not 100 meters, 20, हम लोग कभी देखा नहीं था, लेकिन 5000, 10,000 meters वो देखा था. तो मेरा भाई भी चैंपियन था 5000. उसको पिकअप भी पोर्चुगीज ने किया था, पोर्चुगीज भेजने के लिए, only to represent Portugal in, because that was not Portuguese. India was not coming in the picture. 4 years was a champion among the Portuguese people, among Portuguese army. He was number one for 4 years, and third year he got gold medal from the Portuguese government. उसका नाम था और उसको भी प्रमोट किया था 10,000 के लिए पोर्चुगीज में भेजने के लिए. लेकिन that influence helped me to see so many Portuguese and Goans playing football. But the smallest thing I would like to tell you is, जितना मैं गोवा पे गया था, खेलते खेलते एक डॉक्टर ने मेरे को पिकअप किया at the age of 7, 8, 10 years. ये मेरे को आगे बोला कि पीछे वो मेरा नेबर डॉक्टर था, अगर आपको फुटबॉल में आने का है, बड़ा प्लेयर बनना है, गोल पोस्ट वो गोल्स नहीं थे, दो पत्थर. 19, I don't know, 68, 1969, maybe earlier, he said, "These two stones are here, is your future. You now cannot leave this place, you will become a goalkeeper."
But I had only three things in I was told, which is automatic. वो टाइम पे मोबाइल नहीं थे, टीवी नहीं था, कुछ नहीं था. ओनली your school homework, जो पढ़ाई करने का और खेलने का, खाने का, फैमिली. कभी कोई फंक्शन आया तो फैमिली गुस्से हो जाते. Focus was no, I have lot of time. These days it's very difficult for even if I ask a girl who is talented or a boy who is talented, I don't know where he or she will land in another 2 years because distractions are plenty.
या स्पर्धेत सुमारे 32 खेळाडूंनी सहभाग घेतला. शशांक वसे यांनी टेबल टेनिस खेळात अनेक खेळाडू घडविले आहेत. या प्रसंगी नितीन हिंगमिरे यांच्यासह क्रीडा शौकीन उपस्थित होते. मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.